पैशांचा पाऊस, चालत्या ट्रेनमधून उडाल्या 500च्या नोटा, गोळा करण्यासाठी लोकांची झुंबड. ही न्यूज आणि व्हिडिओ पुढे पाहण्याअगोदर आपल्या SM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. उत्तर प्रदेशातील बरेलीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मंगळवारी रात्री लखनौहून बरेलीला जाणाऱ्या ट्रेनमधून अचानक 500 आणि 100च्या नोटांचा पाऊस पडू लागला. हे पाहताच लोकांनी मोठी गर्दी केली. रात्र असल्याने लोकांनी त्यांच्या मोबाईलच्या टॉर्चच्या साहाय्याने नोटा शोधल्या. काही वेळातच रेल्वे रुळावर झुंबड उडाली, जी एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखी होती. ट्रेनमधील एका व्यक्तीने नोटांनी भरलेली मोठी बॅग खिडकीतून हवेत फेकण्यास सुरुवात केली असं सांगितलं जात आहे. मात्र फरीदपूर स्टेशनवर राहणाऱ्या रहिवाशांचा दावा आहे की अचानक आकाशातून पैशांचा पाऊस पडायला लागला. सुरुवातीला लोक गोंधळले, परंतु जवळून पाहिल्यावर त्यांना लक्षात आलं की नोटा 100 आणि 500च्या आहेत. हे पाहून सर्वजण त्या नोटा घेण्यासाठी रेल्वे रुळावर धावले. लोकांनी अंधारात मोबाईलच्या टॉर्चचा वापर करून नोटा शोधल्या. काहींनी तर घरातून टॉर्च आणल्या. नोटा खऱ्या आहेत की खोट्या आहेत याची अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाही. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरही जोरदार व्हायरल होत आहे. रेल्वे रुळावर विखुरलेल्या नोटा उचलण्यासाठी लोक मोठी गर्दी करत आहेत हे स्पष्ट दिसून येते. व्हायरल व्हिडिओमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. फरीदपूरचे निरीक्षक राधेश्याम यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना या घटनेची कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. त्यांना सतत लोकांचे फोन येत आहेत आणि ते सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. योग्य माहिती उपलब्ध होताच कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं. परिसरात सध्या या घटनेची जोरदार चर्चा.